सांगा, परमेश्वरांना जेव्हा प्रत्येकाला बनवलं त्यामध्ये काही भेद केला का? प्रत्येकाला दोन डोळे, प्रत्येकाला नाक, प्रत्येकाला दात, म्हणजे परमेश्वरांना मनुष्याला निर्माण करताना कसल्याच प्रकारचा भेद ठेवला नाही. पण मग हा भेद आपण का दिसतो आपल्याला समाजामध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद का दिसतो? कारण हा जो आत्मा आहे, जो मूळतः सच्चिदानंद स्वरूप आहे, हा प्रकृतीमध्ये उत्पन्न झालेल्या गुणामध्ये अडकलेला असतो. त्यामुळे त्या त्या व्यक्तीच्या त्या गुणामुळे गुणकर्म विभाग गीतेमध्ये काय सांगितलंय, माणूस हा जन्माने नाही तर तो कर्माने असतो. गुणकर्म विभाग, जन्माने कोणी ब्राह्मण होत नाही, जन्माने कोणी क्षत्रिय होत नाही, जन्माने कोणी सुद्धा कुठल्या जातीचा होत नाही. हे जे सगळे जे जातीभेद आहे या समाजाने समाजकंटकाने निर्माण केलेला आहे. परंतु भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये काय, गुणकर्म विभाग असे, गुणांनी आणि कर्मांनी, म्हणजे तुमच्या आमच्यामध्ये जो भेद आहे तो गुणामुळे. एखाद्या व्यक्तीमध्ये जर बघितलं तर सात्विक भाव का असतो, तो परमेश्वराच्या चिंतनाशिवाय तो काहीच करत नाही. एखादा रजोगुणात्मक व्यक्ती असतो, त्याला काय मांसाहार करावं वाटतं, त्याला फक्त धनाच्या पाठीमागे लागावं वाटतं, त्याला दुसऱ्यांना त्रास द्यावं वाटतं. पण काही लोक असतात तमोगुणात्मक प्रकृतीचे असतात. तमोगुणात्मक प्रकृतीचे लोक कसे असतात, त्यांना निषिद्ध प्रकारचे कर्म करावं वाटतं. निषिद्ध म्हणजे शास्त्राच्या विरोधात जे कर्म असतात ते कर्म करणे म्हणजे निषिद्ध प्रकारचे कर्म. पण निषिद्ध प्रकारचे तमोगुणात्मक करणारे जे लोक असतात ते कधीही पुन्हा फिरून सुद्धा मनुष्य योनीमध्ये येत नाही. ते परत फिरून पुन्हा कुठे जाणार, पशु योनीमध्ये जाणार. म्हणून ह्या तीन गुणामुळे प्रत्येक व्यक्ती हा अडकलेला आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये माझ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये हा भेद आहे. परंतु ज्ञानेश्वरीमध्ये पाहिलं आपण हरिपाठामध्ये काय सांगतात, त्रिगुण आसार निर्गुण हे सार सारा सारा विचार हरिपाठ. म्हणजे हे तीन गुण म्हणजे आता जर मी समजा तमोगुणात्मक आहे, मी रजोगुणांमध्ये माझी प्रगती केली, तमोगुणातून मी परत जर सत्वगुणामध्ये जर गेलं तर जीवनाचं हे काही सात्विक प्रवृत्ती ध्येय आहे का जीवनाचं? जीवनाचं ध्येय जे आहे किंवा आपल्याला ज्या ज्या जीवनामध्ये जी गोष्ट मिळवायचं आहे ती निर्गुण अवस्था, त्या ब्रह्मावस्थेमध्ये आपल्याला विलीन, ब्रह्मावस्थेपर्यंत आपल्याला जायचंय. त्रिगुण असार निर्गुण हे सार, म्हणजे निर्गुण हे आपल्या जीवनाचं सार आहे. सच्चिदानंद स्वरूप जो आत्मा आहे, जो परमात्मा आहे, त्यामध्ये आपल्याला विलीन व्हायचं आहे आणि तेच आपल्या जीवनाचं ध्येय आहे. म्हणून माऊली सुद्धा हरिपाठाची सुरुवात का म्हणतात, देवाची येदारी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी चारी साडी येला, चार मुक्त्या आपल्याला साध्य करायच्या आहेत. मग म्हणलं असते देवाच्या दारी उभा क्षणभरी, उभा क्षणभरी कशाला? माऊली म्हणत असते देवाच्या दारामध्ये ये, बस 5-10 मिनिट आणि जा, तुला चार मुक्त्या मिळतील. अहो क्षणभरी सुद्धा देवाच्या दारामध्ये थांबणं साधी गोष्ट आहे का? आपल्यामध्ये काही ना काही प्रकारचं सत्कर्म पाहिजे. आता मला सांगा, ह्या जगामध्ये किती व्यक्ती आहेत, प्रत्येकाला वाटत असतं का देवाच्या समोर गेल्यावर आपण क्षणभर थांबलं पाहिजे. क्षणभर सुद्धा थांबत असताना तुमच्यामध्ये तो शुद्ध भाव पाहिजे. त्या देवाच्या समोर नतमस्तक होण्यासाठी तुम्हाला तुमच्या षड्रिपूला सुद्धा पराभव करावा लागेल. तुमच्यामध्ये तो शुद्ध सात्विक भाव पाहिजे, तेव्हा तुम्ही क्षणभर थांबला. मग माऊली काय म्हणतात, तू क्षणभर तरी ये, तुला त्या नौकेच्या पार न्यायची जी जिम्मेदारी असते तो परमेश्वर करून घेईल. म्हणून माऊली काय म्हणतात, आपण क्षणभर सुद्धा आपण क्षणात सुद्धा काय केलं पाहिजे? आपण मंदिराच्या समोर थांबलं पाहिजे. ते क्षण आहे, ते मंदिर जे कुठं आहे ते आपलं सच्चिदानंद स्वरूप जो आत्मा आहे तो निर्गुण निराकार सच्चिदानंद स्वरूप आत्मा जो आहे तो कुठल्या गुणामध्ये लिप्त नाही, तो शरीर धारण केलेला आहे मोठा, त्यामुळे त्याला ह्या नाना प्रकारचे दुःख, नाना प्रकारचा त्रास या जीवनामध्ये त्याला भोगावा लागत असतं. म्हणून काय म्हणतात बरोबर, काय म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण हे दुःख आहे. आपण हे जे जीवनामध्ये आपण संसार बघा, संसार कसा आहे, किती त्रासदायक संसार आहे. कोण म्हणेल का संसारामध्ये मला सुख आहे? जगाच्या पाठीवर कुठलाही संसार व्यक्ती म्हणणार नाही की माझ्या जीवनामध्ये सुख आहे. संसार हाच दुःखाचं कारण आहे. संसारामध्ये कसलंच दुःख नाही. तुम्ही दुधाला आणि पाण्याला एकत्र करा. जर तुम्ही पाण्याला परमार्थ जर म्हटलं आणि दुधाला जर संसार जर म्हटलं तर काय करावं लागेल त्याला? त्याला जर मिक्स केलं तर दूध आणि पाणी एकरूप होईल. आणि आपण काय राजहंस नाही, त्याला पाणी वेगळं करून आपण ते दूध वेगळं काढू शकतो किंवा पिऊ शकतो. पण संसारामध्ये माणसाला कधी सुख नाही. संसार ही परमेश्वराने रचलेली माया आहे. आपल्याकडे ती ज्ञानदृष्टीच नाही. आपल्याकडे ज्ञानदृष्टी आहे का? भगवान श्रीकृष्णाने आपलं जेव्हा विराट स्वरूप अर्जुनाला जेव्हा दाखवलं, त्या अर्जुनाला बघा, या जगाच्या पाठीवर जर आपण जर पाहिलं, अर्जुनासारखा परम भक्त ह्या पृथ्वी तलावर दुसरा कोणी नाही. अशा अर्जुनाला म्हणजे काय म्हणतात, अर्जुन जेव्हा झोपला होता तेव्हा त्याच्या केसामधून सुद्धा कृष्ण कृष्ण असं नाव, रामकृष्ण मंत्र म्हणजे परमेश्वराचं नामजप असं ऐकू येत होतं म्हणतात. म्हणजे इतकं त्यांना परमेश्वराला जवळ केलेलं होतं. अशा अर्जुनाला सुद्धा परमेश्वराचं जे परमेश्वराचं जे विराट रूप होतं गीतेमध्ये जे सांगितलेलं, ते रूप सुद्धा त्याला दिसलं नाही. त्याला सुद्धा दिव्यदृष्टी भगवान श्रीकृष्णाला द्यावे लागले. तेव्हा ती दिव्यदृष्टीच्या नंतर तो त्या परमात्म्याला पाहू शकला. मग तुम्ही आम्ही तर